धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे हे तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि त्यांच्यासमोर आव्हान आहे ते काँग्रेसच्या माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांचं. दोन्हीकडे उमेदवार निश्चित झालेले आहेत. त्यानंतर तिसरा उमेदवार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने दिला आहे. माजी I P S अधिकारी अब्दुल रहमान हे देखील रिंगणामध्ये आहेत. या ठिकाणी नेमकी तिरंगी लढत होईल की दुरंगी हे तर येणारा काळच सांगणार आहे, कारण अजूनही या ठिकाणी एम I एमची भूमिका स्पष्ट झालेली नाही. एम आय एम या ठिकाणी उमेदवारी कोणाला देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे याचाच आढावा आज आपण उत्तर महाराष्ट्राच्या रिजनल डायरीमध्ये घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉममध्ये. मी प्रशांत बदाने. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपने सगळ्यात आधी आपला उमेदवार या ठिकाणी जाहीर केला. सुरुवातीला या ठिकाणी डॉक्टर सुभाष भामरे यांना संधी नाकारली जाईल, पक्षांतर्गत कुरघोडींचा त्यांना फटका बसेल अशी परिस्थिती होती, परंतु भाजपने धक्कातंत्र अवलंबत पुन्हा एकदा सुभाष भामरेंना या ठिकाणी उमेदवारी दिली आणि आता त्यांना धुळे लोकसभा मतदारसंघात हॅट्रिक करण्याची संधी चालून आलेली आहे. महाविकास आघाडीकडून बराच काळ गेला. भाजपने उमेदवार दिल्यानंतर महाविकास आघाडीकडून उमेदवारांची चाचपणी केली जात होती आणि या उमेदवारांच्या चाचपणीमध्ये नाशिक जिल्ह्यातील काँग्रेसच्या माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव, ज्या धुळे जिल्ह्याच्या पालकमंत्री देखील राहिलेले आहेत, धुळे जिल्हा त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे, म्हणून काँग्रेसने उमेदवारीची माळ जी आहे ती थेट शोभा बच्छाव यांच्या गळ्यात टाकली. मात्र भाजप असेल किंवा काँग्रेस असेल, दोघं पक्षांचे ज्यावेळेस उमेदवार जाहीर करण्यात आले त्यावेळेला दोन्ही पक्षांमध्ये नाराजी उफाळून आली. सुरुवातीला आपण भाजप संदर्भात बोलूया. भाजपने ज्यावेळेस डॉक्टर सुभाष भामरेंना तिसऱ्यांदा रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतला त्यानंतर पक्षातूनच काही स्थानिक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी त्यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवला. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये नाशिक जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. विशेष करून हा विरोध नाशिक जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांचा जास्त होता, पण सुभाष भामरे हे शांत आणि संयमी असल्याचं बोललं जातं, त्यामुळे पुन्हा एकदा भाजपने त्यांना या ठिकाणी नेतृत्वाची संधी दिलेली आहे. विशेष म्हणजे सुभाष भामरे हे मराठा समाजातून प्रतिनिधित्व करतात. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाचं प्राबल्य मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यामुळे मराठा समाजाची नाराजी भाजपला ओढून घ्यायची नव्हती. एकीकडे राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा हा गाजतोय, विशेष करून मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून विद्यमान सरकारची कोंडी केली, त्यात भाजपची विशेष करून जास्त कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे मराठा समाजाची कुठेही नाराजी भाजपला ओढून घ्यायची नव्हती, म्हणून सुभाष भामरेंना या ठिकाणी तिसऱ्यांदा तिकीट देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसकडून डॉक्टर शोभा बच्छाव यांना ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस धुळे जिल्ह्यातील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी मोठा विरोध केला. शोभा बच्छाव या बाहेरील जिल्ह्यातल्या आहेत, त्यांना बाहेरचा उमेदवार आमच्यावर का लादताय अशी या साऱ्या काँग्रेस स्थानिक पदाधिकाऱ्यांची भूमिका होती. विशेष करून काँग्रेसचे जे विद्यमान जिल्हाध्यक्ष आहेत श्यामकांत सनेर यांनी या शोभा बच्छाव यांच्या उमेदवारीला मोठा विरोध दर्शवला होता, कारण स्वतः श्याम सनेर हे धुळे लोकसभेतून उमेदवारीसाठी इच्छुक होते. त्यांनी मुलाखत देखील दिलेली होती, पण पक्षाने ऐनवेळी त्यांना डावलून शोभा बच्छाव यांना पुढे केलं. त्यामुळे साहजिकच श्याम सनेर असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, हे प्रचंड नाराज झालेले होते आणि याच नाराजीतून श्यामकांत सनेर यांनी थेट आपला राजीनामा जो आहे तो पक्षाच्या वरिष्ठांकडे पाठवला. आपला राजीनामा मंजूर करण्यात यावा, पक्षनिष्ठा कुठंतरी या साऱ्या उमेदवारीच्या वाटपामध्ये बाजूला ठेवण्यात आली असा गंभीर आरोप देखील त्यांनी केला आणि आता ते काँग्रेसला आव्हान उभं करतात की काय अशी परिस्थिती आहे. सेम परिस्थिती नाशिक जिल्ह्यातून होती. नाशिक जिल्ह्यातले काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे हे देखील उमेदवारीसाठी इच्छुक होते, कारण धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये नाशिक जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यामध्ये मालेगाव बाह्य, मालेगाव मध्य आणि बागलान असे तीन विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामुळे तुषार शेवाळे यांनी देखील त्यांना संधी न मिळाल्यामुळे आपला राजीनामा दिलेला होता पक्षाकडे जिल्हाध्यक्षपदाचा, परंतु पक्षाने तुषार शेवाळे यांचा राजीनामा मंजूर केला आणि एकूणच शोभा बच्छाव यांची उमेदवारी कायम राहील असे संकेत दिले. त्यामुळे आता धुळ्यात काँग्रेसचा उमेदवार बदलेल अशी जी चर्चा होती त्याला कुठंतरी पूर्णविराम मिळाल्याचं दिसतंय. श्यामकांत सनेर यांच्या राजीनाम्यासंदर्भात पक्षाने ठोस भूमिका घेतली नाही, परंतु त्यांना बॅकफूटवर ठेवण्यात आलं. यावरून स्पष्ट होते की शोभा बच्छाव या काँग्रेसच्या उमेदवार कायम असणार आहेत. त्यामुळेच आता श्यामकांत सनेर हे काँग्रेसला पर्याय उभा करण्याचा प्रयत्न करतील अशी जी एक चर्चा आहे त्याला दुजोरा मिळतोय. ज्यावेळेस भाजपने सुभाष भामरेंना या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली त्यावेळेस सुभाष भामरेंना भाजपच्याच काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी विरोध केला होता. त्याचप्रमाणे धुळ्यातले जे अतिशय चर्चेतले माजी आमदार आहेत अनिल गोटे यांची देखील त्याच वेळेस प्रतिक्रिया समोर आलेली होती की सुभाष भामरे यांनी गेल्या दहा वर्षात कोणतंही ठोस स्वरूपाचं काम मतदारसंघात केलेलं नाही, त्यामुळे त्यांना भाजपने परत एकदा उमेदवारी देणं म्हणजे नाराजी ओढून घेण्यासारखा प्रकार असल्याचं मत जे आहे ते अनिल गोटे यांचं होतं. म्हणून भाजपने उमेदवारी संदर्भात फेरविचार करावा असं भाजपच्याच काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आपल्या वरिष्ठांना कळवलेलं होतं, पण वरिष्ठांनी सुभाष भामरेंची उमेदवारी कायम ठेवली. त्यामुळे अनिल गोटे यांनी भाजपमधले नाराज असतील, इकडं आता शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिल्यानंतर काँग्रेसमधले नाराज असतील आणि एकूणच या प्रस्थापितांऐवजी कोणीतरी नवीन उमेदवार धुळे मतदारसंघामध्ये यावा यासाठी जी आघाडी उभारलेली आहे परिवर्तन विकास मंचच्या झेंड्याखाली ही मंडळी एकत्रित आणून तिसरा पर्याय उभा करण्यासाठी अनिल गोटेंनी पुढाकार घेतला. आता त्यात हे नाराज नेते मंडळी देखील त्यांच्या सोबतीने गेलेले आहेत. श्यामकांत सनेर हे देखील या तिसऱ्या पर्यायाच्या चाचपणीमध्ये देखील ते सहभागी असल्याचं बोललं जातं. त्यामुळे काँग्रेस आता श्यामकांत सनेर यांच्या संदर्भात नेमकी काय भूमिका घेतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. विशेष म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आतल्या घडामोडी काय सुरू आहेत याची देखील एक उत्सुकता आहे. धुळे लोकसभा मतदारसंघ तसं पाहिलं तर हा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, परंतु मधले काही वर्ष या ठिकाणी भाजपचे देखील उमेदवार खासदार म्हणून निवडून आले आणि दोन हजार नऊ पासून जर आपण पाहिलं तर भाजपने हा मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवण्यात भाजपला यश आलेलं आहे. दोन हजार नऊमध्ये प्रताप सोनवणे हे खासदार होते, त्याच्यानंतर सुभाष भामरेंना भाजपने पुढे आणलं. दोन हजार एकोणीसचा जर आपण विचार केला तर काँग्रेसने कुणाल पाटलांसारखा नवा तरुण चेहरा या ठिकाणी उभा केलेला होता, परंतु सुभाष भामरेंनी त्यांचा देखील पराभव केलेला होता. आताही कुणाल पाटलांचं नाव चर्चेत होतं, त्यांच्या पत्नीचंही नाव चर्चेत आलं, परंतु काँग्रेसने शोभा बच्छाव यांना पुढे केलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा भाजपकडून सुभाष भामरे हेच रिंगणात आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुभाष भामरे हॅट्रिक साधतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विशेष म्हणजे धुळे मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक समाज असेल, दलित समाज असेल यांचीही मतं निर्णायक आहेत. कारण आपण गेल्या काही निवडणुकींचा जर इतिहास पाहिला तर या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाच्या मतांचं विभाजन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि ही मतं भाजपच्या पथ्यावर पडतात. कारण वंचित बहुजन आघाडी असेल किंवा मग एमआयएम असेल, एम I एमचा तर रोल यावर्षी यंदाच्या निवडणुकीमध्ये फार मोठा असणार आहे. कारण धुळे शहर आणि मालेगाव मध्य या दोन्ही ठिकाणी एम I एमचे विद्यमान आमदार आहेत आणि विशेष म्हणजे एम I एमने अजूनही म्हणजे आता अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे तरी देखील एम I एमने उमेदवार जाहीर केलेला नाही आहे. वंचित बहुजन आघाडीने माजी I P S अधिकारी अब्दुल रहमान यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे एमआयएम आता वंचित बहुजन आघाडीला थेट पाठिंबा देऊ शकतं आणि वंचित बहुजन आघाडी जी मतं मिळवेल यंदाच्या निवडणुकीमध्ये ही निश्चितच महाविकास आघाडीला मोठा फटका देऊन जाणारी आहेत. कारण दोन हजार एकोणावीसमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने या ठिकाणी सुमारे चाळीस हजार मतं मिळवली. दोन हजार नऊमध्ये जर आपण विचार केला तर अनिल गोटे यांचा लोकसंग्राम पक्ष, स्वतः अनिल गोटे त्या ठिकाणी उमेदवार होते. अनिल गोटे यांना देखील पन्नास हजारापेक्षा जास्त मतं मिळाली. म्हणजे भाजप आणि काँग्रेस हे दोन प्रमुख पक्ष या ठिकाणी एकमेकांच्या विरोधात असतात, पण हे जे छोटे पक्ष असतात म्हणजे एमआयएम असेल, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा लोकसंग्रामसारखा पक्ष असेल, या पक्षांनी जी मतं मिळवलेली आहेत तर याचा थेट फटका जो आहे तो काँग्रेसला बसतो. म्हणजे जो आरोप वंचित बहुजन आघाडीवर केला जातो की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे, काँग्रेसला एकूणच महाविकास आघाडीला त्याचा फटका बसावा म्हणून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे असतील किंवा मग एमआयएम सारख्या पक्षांचे उमेदवार उभे केले जातात. तर याही वेळेस हेच गणित महत्त्वाचं असणार आहे की वंचित बहुजन आघाडी आणि त्यातल्या त्यात एमआयएम या दोन्ही पक्षांचे उमेदवार, अजून एम I एमने उमेदवार दिलेला नाही, पर परंतु जर त्यांनी वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दर्शवला तर त्याचा फटका निश्चितच महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना बसणार आहे. त्यामुळे शोभा बच्छाव यांना या ठिकाणी मैदान मारणं तितकं सोपं नाही आहे. सुभाष भामरेंची ऑलरेडी दहा वर्षांची कारकीर्द या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि विशेष म्हणजे यावेळेस भाजपने ही निवडणूक पूर्णपणे मोदींच्या नावाखाली लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे काँग्रेसला या ठिकाणी खूप जोर लावावा लागणार आहे. विशेष म्हणजे स्वकीयांचं बंड थोपवणं, त्यांचा विश्वास परत मिळवणं, वंचित बहुजन आघाडी असेल, एमआयएम सारख्या पक्षांचं मतविभाजन आणि थेट भाजप अशी तारेवरची कसरत जी आहे ती शोभा बच्छाव यांना करावी लागणार आहे. तसं पाहिलं तर डॉक्टर सुभाष भामरे यांना देखील या मतदारसंघामध्ये बाजी मारणं सोपं जरी वाटत असलं तरी पक्षांतर्गत कुरघोड्या आणि एकूणच पक्षातली नाराजी दूर करून सर्वांची एकत्रितरित्या मोठ बांधणं हे देखील डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासमोर आव्हान असणार आहे. या मतदारसंघामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत दिसत असली तरी एम I एमने जर समजा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांना जर पाठिंबा दिला तर या ठिकाणी निश्चितच तिरंगी लढत देखील पाहायला मिळू शकते. या लढतीमध्ये नेमकं कोण बाजी मारतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.